नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर हे आलेले आहेत बाहेरून बाजारमधून रोडच्या कडेने इथे ड्रॅगन फ्रुट्स मिळतात आमच्या शेजारीच. तर त्या मावशींकडून ड्रॅगन फ्रुट्स आणले आहेत आणि हे ते मी इथं ठेवलेले आहेत बाहेरच. मी आलेले आहे तिथे पोल्ट्रीमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी. तर ही एवढी जागा जी रिकामी होती मागे आपण बघितलं होतं, तर तिथे मी एवढीची तूस टाकलेली आहे. तर तूस टाकल्यानंतर यांना घाई गडबडीमध्ये राहताला जायचं, म्हणजे आमचं तालुकाचं गाव आहे राहता, तिथे आमचं शॉप आहे, तिथे जायचं होतं. आणि पक्षी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे पक्षी याची जात वेगळी आहे, हे पक्षी देखील वेगळेच आहे. तर ह्या पक्ष्यांचा हे पक्षी बहुतेक RR आहेत. कारण काय झालं की आम्ही 8 दिवस झाले हे पक्षी आणून, पण अजून देखील मी यांना विचारणे की हे पक्षी कोणते आहेत आणि मला एवढं काही माहीत नाही आहे की पक्ष्यांची हे कावेरीचं आता माहीत झालेलं आहे, कारण आम्ही 1 वर्षापासून करतो आहे. पण हे RR आहेत की हे कुठले तरीच मला नाव म्हटलेले होते, पण RRच आहेत असं नंतर मुलांशी बोलताना कळलं. पण मी एवढं लक्ष दिलेलं नव्हतं, कारण तुम्ही बघू शकता पिल्लं किती क्यूट आहेत, किती छोटे छोटे आणि छान आहेत. तर हे आम्ही सेकंड आमची म्हणजे मी पहिल्यापासून कावेरीच घेत होतो, तर आम्ही एकदा लॉट बदलून बघितलेला आहे, कारण कावेरीची जी मरण्याची संख्या आहे ना ती माझ्या घरी जास्तच प्रमाणात व्हायची. तर आम्हाला डॉक्टरांनी मागे आपण जेव्हा वॅक्सिनेशनचा व्हिडिओ घेतलेला होता, तर डॉक्टर म्हटले की तुम्ही जरासं जे आहे पक्षी जिथून घेता ना तिथून तुम्ही चेंज करा. म्हणजे जसं की आम्ही एका माणसाकडून घेतो, तर तुम्ही आता आणखी वेगळ्या एका माणसाकडून पिल्लं घेऊन बघा, तर तुम्हाला फरक वाटेल. तर असं चेंज करायला पाहिजे. तर हे आयडिया जे आहे तर हे आम्ही अगोदर ट्राय केलेली नव्हती. सगळ्यात अगोदर आम्ही जे आहे तर खरं वेगळ्या माणसाकडनं पिल्लं घेतले होते, नंतर आम्ही एकच माणूस आहे तो कंटिन्यू ठेवला. तर मला त्यातलं जे आहे पिल्लं मरण्याची संख्या खूप जास्त वाटली. मला वाटायचं की एवढे पिल्लं मरायला नाही पाहिजे. आणि माझी जी पिल्लांची संख्या होती ती खरंच कावेरी आत्ताची जरी म्हटलं ना तरी आम्ही वॅक्सिनेशन केल्यानंतर पण खूप जास्त पिल्लं जे तलंगी कोंबड्या आहेत तर त्या मरण्याची संख्या अजून काही घटलेली नाही आहे, तिच्यामध्ये बढोतरी चालू आहे. आणि हे पिल्लं आहेत आता हे आलेले आहेत घरी. आणि हे जे पिल्लं आणलेले होते तर यांनी मला वाटतं की हे जे पिल्लं ना 25 तारखेला आलेले होते, 25 जुलैला हे पिल्लं आलेले आहेत. आणि 25 जुलैला पिल्लं आल्यानंतर 26 जुलैला आमच्या तिथे आणखीन 2 मेंबर नवीन सामील झाले आहेत. तर त्याचा नेक्स्ट व्हिडिओ आपण घेणार आहोत की मेंबर कोण आहेत आमच्या इथे नवीन, कारण आमच्या इथे कंटिन्यू मेंबर येणं जाणं चालू असतं. असं आहे की आमच्या तिथं येणं जाणं हे खूप आहे, माझ्या घरी येतं जातं येत्या जातं चालू असतं. तर कोंबड्यांबद्दल झालेलं आहे, तर मी बोलत आहे आता इथे कुत्र्यांबद्दल पण. आता आम्ही आणलेले दोन सुंदर असे डॉगी, तर ते कोणते डॉगी आहेत त्याचा आपण एक व्हिडिओ घेणार आहोत. खूप सुंदर असे डॉगी आहेत. तर हे पिल्लू इथं अडकलेलं होतं, हे मी काढून घेतलेलं आहे. बॉक्सेसमधून इथे 4 पिल्लं जे आहे ते मेलेले होते, 3-4 पिल्लं मरतातच प्रत्येक बॉक्समधले. तर हे पिल्लं जे आहे तर हे आमच्या शेजारच्याच इथे शहर आहे इथं, तर लोणी जे आहे तर इथे लोणीमधनं आम्ही हे पिल्लं आणलेले आहेत आणि खूप सुंदर असे हे पिल्लं आम्हाला मिळालेले आहे. पण आता हे कसे वाढतात किंवा हे यांची संख्या किती राहणार मरणाची, किंवा काय चुकतं आहे नेमकं पोल्ट्रीमध्ये इतकी साफसफाई करून वॅक्सिनेशन करूनसुद्धा कोंबड्या जे आहे ते मरतात कशा काय, तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर हे याचं सगळं झालेलं आहे. आणि आता असं झालेलं आहे की डॉक्टरनी सांगितलं आहे की वातावरण असं आहे की ह्या वातावरणामध्ये तुमचे जे पिल्लं आहेत, कोंबड्या आहेत, बऱ्याच जणांची संख्या मरण्याची ही वाढलेलीच आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, तर संध्याकाळी पिल्लांना जे आहे तर अशा पद्धतीने मी इथे बारीक असं इथे पिल्लांसाठी वेगळंच खाद्य मिळतं, तर ते इथे आणण्यात आलेलं आहे. तर दोन टाईम मी टाकत असते, जास्त नाही आहे. आणि ते पिल्लं पण खूप छोटे आहेत ना, तर ते खूप असं खाद्य खराब पण झालं नाही पाहिजे, तर त्यामुळे मी असे 2 टाईम इथे खाद्य टाकते आहे. तर हे 4-5 दिवसांचे पिल्लं झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. जो मी इथे साडीवर व्हिडिओ घेत आहे तो 5-6 दिवसानंतरचा आहे. तर पहिला व्हिडिओ जो आहे तर तो 1 दिवसांचे पिल्लं होते तेव्हाचा होता. आणि त्यानंतर मी इथे संध्याकाळी साधारण म्हणजे आपण म्हणतो ना दिवे लागण्याची वेळ असते त्या टायमिंगचा इथे व्हिडिओ आहे. तर इथे हा पक्षी अडकलेला आहे, जाळीमध्ये थोडीशी इकडे तिकडे पणा झालेला आहे, तर पक्षी असा अडकलेला आहे. आणि मी म्हटलं की उडतो की काय बघूया, 4-5 दिवसांचा झालेला आहे. तशी कावेरीची जात ही खूप फास्ट अशी उडायची लहानपणी, पण मग आता हा उडतो की नाही आहे, तर बिचारा उडला नाही, पण तो खाली जोरात पडला, पण पळाला तो, त्याला जखम वगैरे काही झालेली नाही आहे. तर मग संध्याकाळच्या वेळी मी खाद्य टाकते आणि पाणी पण चेंज करते, कारण पाणी जे असतं ना तर त्यांना औषध वगैरे टाकून पाण्याचे जे भांडे आहे तर हे मी चेंज करून ठेवत असते. हे लॉट आलेला आहे, <clears throat> तुम्ही बघू शकता हा लॉट जो आहे तो खूप छोटा आहे आणि याची जात पण वेगळी आहे. दरवेळी मी जे कावेरी गावरानची पिल्लं घ्यायचे, तर यावेळेस आम्ही जरासं चेंज करून बघितलेलं आहे, प्लॅनमध्ये आम्ही चेंज केलेली आहे. आणि हे पिल्लं आता साधारण 2 दिवसांचे झालेले आहे. तर अगोदरचा जो व्हिडिओ होता तो लेटेस्ट व्हिडिओ होता की पिल्लं आल्यानंतर आम्ही कसे सोडले, आणि हा व्हिडिओ मी एकत्रच घेतलेला आहे. कारण की काय होतं की 2 दिवसानंतर हे पिल्लं कसे झालेले आहे ते तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने जे आहे हा माझा फर्स्ट लॉट आहे, सेकंड नाही, तर हा वेगळी जात आहे आणि याची बहुतेक नाव RR असावं असं मला वाटतं. कारण काय काय झालं की मला धावपळ आणि एवढ्या गडबडीमध्ये विचारायचं लक्षातच नाही आलं की याची जी आहे तर कावेरी गावरानची आम्हाला सवय झालेली आहे. तर ही RR आहे की कुठली वेगळीच, ते त्याला RR म्हणतात. तर हे जे पिल्लं आहे तुम्ही ऐकू शकता आवाज कसा आहे यांचा, आणि खूप जास्त यांचा हा लॉट कसा जाणार आहे तर आपण पुढे भविष्यात बघणारच आहोत. जसे जसे पिल्लं मोठे होतील तर तुम्हाला याच्याबद्दल मी सगळी माहिती देणार आहे. तर सध्या या लॉटचं नाव काय आहे मी तुम्हाला वरती एडिटिंग करण्याच्या वेळी नक्की देणार आहे, कारण याचं नाव जे आहे तर RRच मला हे बोलले होते की बहुतेक RR आहेत म्हणून, आणि हे मला खूप कमी किमतीत भेटले म्हणून आम्ही हा संपूर्ण जो लॉट आहे तो लगेचच्या लगेच ऑर्डर केलेला आहे. पूर्ण लॉट जो आहे तर 800 पिल्लांचा आहे आणि 2 दिवसामध्ये साधारण यातले 20 पिल्लं जे आहे तर मेलेले आहे. तर लवकरच त्यांना व्हॅक्सिनेशन करणार आहोत. आणि खूप छान अशी ही पिल्लं दिसायला दिसत आहेत आणि यांच्यामध्ये खूप जास्त रोगप्रतिकार शक्ती आहे असं वाटतंय. खूप कमी पिल्लं, जशी की कावेरी गावरानची पिल्लं म्हणजे खूप मरतात, तर ह्यांची जी क्वांटिटी आहे मरण्याची ती मला जरा कमी वाटते. तर चला तुम्हाला ते पिल्लांचा व्हिडिओ दाखवते ही की पिल्लांना ते मी खाद्य टाकलेलं आहे आणि हे खाद्य तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीचं हे खाद्य आहे.
तर हे खाद्य फक्त ह्या पिल्लांना मी टाकणार आहे आणि सुकट पण यामध्ये मी मिक्स करते, पण सध्या केलेलं नाही आहे कारण आता माझं ऑलमोस्ट सगळं खाद्य जे जवळजवळ आता संपलेलंच आहे. आणि आता हे खाद्य संपल्यानंतर हे गेलेले आहेत खाद्य आणण्यासाठी. आणि इथे जे आहे गोट फार्मिंगचं आमचं कुठलं कुठलं काम पूर्ण झालं आहे, तर नेक्स्ट मी ते व्हिडिओ घेऊन.
व्हिडिओ चालू असताना इथे मला कोंबड्यांना गिराईक आलेलं होतं आणि कोंबड्यांचं गिराईक जे आहे तर त्यांना प्रत्येकाला सांगावं लागतं की इथे कोंबड्या आणि अंडे दोन्ही मिळणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मी त्यांना इथे सांगत होते की तुम्हाला इथे अंडे आणि कोंबडे आता इथे मिळणार नाहीत, कारण ते तुम्हाला 3-4 महिन्यानंतर मिळेल, लगेच काही मिळणार नाही आहे. आणि इथे आषाढ चालू होता, त्या टायमिंगमध्ये आषाढ चालू होता, श्रावण चालू झालेला नव्हता. तर मी त्यांना सपशेल असं आपल्याला सगळ्यांना सांगावंच लागतं की आता आमच्याकडे हे गिराईक जे येतात ना, तर तुम्ही इथे आता 3-4 महिने येऊ नका, कारण अंडे नाही आहेत आणि कोंबड्या ज्या आहेत तर त्या मोठ्या व्हायला अजून 1-1.5 महिना लागणार आहे. 1 महिन्यानंतर चिकनसाठी नक्कीच कोंबड्या राहतील, पण आता आमच्याकडे श्रावण जास्त धरण्यात जातो, श्रावण, भाद्रपद, आश्विन म्हणजे गणपतीचं जे आहे तो एकदम मोसम खूपच सुंदर आमच्या यामध्ये. आम्ही इथे नॉनव्हेज वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत कटिंग होतात आणि आमच्याप्रमाणे आसपासचा परिसरसुद्धा तसाच आहे. क्वचित जे आहेत लोक आहेत ते खाणारे असतात, त्यामुळे आम्ही जो आहे कावेरीचा लॉट हा विकलेला होता. आणि हे पिल्लं जे आहे तर आम्ही ऐन आमच्या दिवाळीला विकायला येतील. आणि मला हे पिल्लं खरं सांगू ना तर खूप आवडलेलं आहे. मी नेहमी सगळ्यांना सांगत असते की तुम्ही कावेरी करा, तुम्ही बॉयलर करा, तुम्ही कुठलंही करा, पण काहीतरी करण्याचं कमीत कमी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर इथे मी स्वतः दुसऱ्यांना सांगितलेलं तर नाही आहेच, पण मी स्वतःसुद्धा काहीतरी करत असते, चेंज म्हणून काहीतरी केलेलं आहे. आणि हे मी त्या डॉक्टरांचं thanks म्हणेल की त्यांनी आम्हाला आयडिया दिलेली होती, कारण प्रत्येक माणूस जे आहे ना, मला असं वाटतं की एखादा समजदार जर कोणी बोलत असेल ना त्याचं ऐकायला काहीच हरकत नाही आहे. तर इथे आम्ही जे आहे तर नवीन लॉट आणलेला आहे. आणि हे माझ्या मिस्टरांचं खूप चालू होतं की नाही मला यांना फोन आला होता की नाही आमच्याकडे अशा अशा पद्धतीने जे आहेत पिल्लं आहे आणि तुम्ही घेऊन जा. तर यांना 7-8 वेळा फोन आल्यानंतर हे म्हटले काय करायचं, पैशाचा आमचा त्यावेळी खूप मोठा प्रॉब्लेम होता, कारण आम्ही जे कोंबड्या विकलेल्या आहेत कावेरी गावरांच्या, आम्ही पूर्ण गोट फार्मिंगमध्ये पैसा लावलेला आहे. तर आता गोट फार्म आमचा खूप सुंदर झालेला आहे, लवकर त्याचा पण मी ते व्हिडिओ घेऊन येणार आहे. मग आता हे जे आहे ते ॲडजस्टमेंट करूनच मी जे बिझनेस चालू केलेला आहे माझा पार्ट टाईम घरी राहून, तर त्यावरती आमची ही पिल्लं जे आहेत ते होऊन गेलेले आहेत आणि खूप कमी रेटमध्ये आम्हाला हे पिल्लं भेटलेले आहेत. तर इथे मस्त असे खाद्य खाऊन पाणी वगैरे पिऊन आता हे पिल्लं जे आहे तर हे खूप छान खेळतात आणि काहीतरी आवाज आला तर ते खूप पळतात आणि यांची संख्या मरण्याची खूपच कमी आहे. ही खूप प्लस पॉईंट आहे की पिल्लं जे आहे तर हे खूप चुलबुले आहेत, म्हणजे कावेरीपेक्षा पण हे पिल्लं मला खूप आवडलेले आहेत. पण आता हे पिल्लं कसे जाणार आहे, याचा रेट काय ठरणार आहे हे पण पुढे जाऊन आता बघावं लागणार आहे, कारण पलीकडे कावेरी आहे आणि इकडे RR आहेत, ह्या बहुतेक RRच आहेत. आणि मी डिटेल तुम्हाला सांगेल की ह्या खरंच RR आहेत की नाही, कारण मी झालेत 8-10 दिवस पिल्लं आणून अजून पण मी याच्यावरती चर्चा घरात केलेली नाही आहे. पण माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा लॉट जर तुम्हाला ओळखायला येत असेल ना, कारण खूप आहेत आपले जे व्ह्युअर्स आहेत पोल्ट्री फार्मिंगचेच आहेत, त्यांना जर ओळखायला येत असेल ना, त्यांनी कमेंट खाली लिहून ठेवावं की काय हा कुठला प्रकार आहे, ही RR आहे की दुसरा कुठला तरी आहे. आणि मला ते कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही, म्हणजे मी ती कमेंट जी आहे तर ती उचलून त्यावरती एक व्हिडिओ बनवेल. आणि कमेंट जे करणार आहे त्यांचं नाव पण मी इथे आपलं स्क्रीनवरती ठेवूनच त्यांची कमेंट करणार आहे. खूप जणांचे रिप्लाय अजून मला करायचे राहिलेले आहेत. एरवी खूप माझी धावपळ झाल्यामुळे मी कोणाचे रिप्लाय करू शकले नाही आहे, तर मी नक्की सगळ्यांवरचे व्हिडिओचे रिप्लाय नक्की देणार आहे. तर तुम्हाला हा आपला लॉट कसा वाटला, नवीन आलेला बिझनेस कसा वाटलेला आहे. तर हा पक्षी जो आहे हा इथे पायाला बघा कशा पद्धतीने जे आहे तर पायाला असे नखं इथे टोचा मारत आहे <laughs> आणि खूप छान वाटतं आहे की फार्मिंगमध्ये मला खूप जास्त इंटरेस्ट आलेला आहे. आता आणखीनच मला आवडायला लागलेला आहे फार्मिंग. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.